सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभ प्रभात. आपल्या दत्त संप्रदायासाठी एक लाईक. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. माऊलींनो, आपण दत्त संप्रदायात दत्त महाराजांचे बरेचसे मंत्र पाहतो, ऐकतो, आपल्याला माहिती असतात. पण आजकालच्या धावपळीच्या युगात देवपूजा, साधना, मंत्रजाप या गोष्टी मागे पडून मनुष्य जास्तीत जास्त भोगविलासातच मग्न असलेला दिसतो आहे. तर दत्त महाराजांची भक्ती, सेवा, त्यांच्या मंत्रपठणाचे लाभ हे केवळ विश्वास न बसण्याजोगे अद्भुतच आहेत असेच म्हणावे लागेल. आणि याची अनुभूती अनेक दत्तभक्तांना येते आणि आलेली आहेच, यात काही शंकाच नाही. तर दत्त महाराजांच्या अनेक प्रभावी मंत्रांपैकी एक अत्यंत प्रभावी मंत्र म्हणजे श्री गुरुदेव दत्त. आता आपण म्हणाल की या मंत्राचा जप करण्याने काय साध्य होईल, होय ना? तर आपण बघतोच की बऱ्याच घरात आजकाल श्राद्ध पक्ष हे केल्या जात नाहीत आणि ते करण्याची कुणाला गरजही वाटत नाही. परिणामी त्या घरात पितृदोष लागतो आणि याचे परिणाम खूप घातक असतात, जसे की विवाह लवकर न होणे, संतती प्राप्तीमध्ये अडचण, घरामध्ये नवरा बायकोंचे आपसात न पटणे किंवा मंदबुद्धी बालक जन्माला येणे, तसेच कुणी व्यसनाधीन होते तर कुणाला शारीरिक रोग होतात, नाहीतर दरिद्रता येते. यासाठी आपण जर श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जास्तीत जास्त जप केला तर मृत्यूलोकातील आपल्या पूर्वजांना मोक्ष मिळून आपले पितृदोष दूर होतात व आपल्याला एक प्रकारचे दत्तात्रेयांचे सुरक्षा कवच लाभते आणि आपली आध्यात्मिक प्रगती होते. यासाठी आपल्या कुलदेवतेच्या नामस्मरणाबरोबर आपण नित्य जपूयात श्री गुरुदेव दत्त हा मंत्र. जेवढा जास्तीत जास्त जपता येईल तेवढा व प्राप्त करूयात दत्त महाराजांचे सुरक्षा कवच आणि आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.